नमस्कार मंडळी, आणि आपण पाहताय इथे मोकळ्या वातावरणामध्ये पाठीमागे सगळी झाडी झुडपं आहेत आणि छान फुलं उगवलेली आहेत तिथे. आणि एवढी छान थंडी असल्यामुळे असं बंद कपड्यात बसावं लागतंय. याच फुलांच्या बगीच्यावरून एक कविता आठवली, गोष्ट फुलांची, जी कविता राजू शिंदे यांनी त्यांच्या गोड आवाजात म्हटलेली आहे. आपल्याला नक्कीच आवडेल अशी आशा करतो. मी शिवाजी सांगळे सादर करीत आहे गोष्ट फुलांची, राजू शिंदे यांच्या आवाजात माझी एक कविता.
अस्तित्वाने तुझ्या आठवते मला गोष्ट फुलांची. अस्तित्वाने तुझ्या आठवते मला गोष्ट फुलांची. दरवळत्या मोगऱ्याने पुन्हा चढते नशा फुलांची. फूल होता होता सावकाश मग कळी कळीचे. फूल होता होता सावकाश मग कळी कळीचे. जाते फुलून एक एक फांदी अचानक फुलांची. गर्भरेशमी रात्री गुंफता ओलावा तुझ मिठीचा. गर्भरेशमी रात्री गुंफता ओलावा तुझ मिठीचा. सजते आरास तारकांसम भोवताली फुलांची. माळती गजरे अन चढवती हार कधी फुलांचे. माळती गजरे अन चढवती हार कधी फुलांचे. नतमस्तक होता वाहतात ओंजळ ती फुलांची. सुखदुःखाची भले असो कहाणी कशी कुठेही. सुखदुःखाची भले असो कहाणी कशी कुठेही. पूर्णत्वा जाण्यास पडतेच गरज खरी फुलांची. पूर्णत्वा जाण्यास पडतेच गरज खरी फुलांची.